गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील घोटी ग्रामपंचायतीचा वार्ड क्रमांक तीन येथे कोणताही मोठा प्रकल्प नाही, ना तरी मोठा राजकीय नेता, पण आहेत हजारो निरागस नागरिक जे रोज आरोग्याच्या, दुर्गंधीच्या आणि हलगर्जी प्रशासनाच्या छायेत जगत आहे. इथे रस्त्यावरून गंगेसारखं सांडपाणी वाहतं, पण ते शुद्धीचं नाही तर जनतेच्या दुःखाचं, वेदनेचं आणि उपेक्षेचं प्रतीक आहे. सांगा, हे जीवन आहे का? रोज सकाळी घराबाहेर पाऊल टाकताना नाक दाबावं लागतं. लहान मुलांना शाळेत पाठवताना आई वडील काळजीत पडतात. माझं मूल सांडपाण्यात पाय टाकून आजारी तर पडणार नाही ना? आजारी पडलेल्या वृद्धांना दवाखान्यापर्यंत घेऊन जाण्यासाठीही वाट धोक्याची आहे. संपूर्ण परिसर इतकी दुर्गंधी आहे की स्वच्छ हवा ही केवळ कल्पना वाटावी. नागरिकांनी वेळोवेळी निवेदन केली, अर्ज केले, हक्क मागितले, पण त्या प्रत्येक अर्जावर ग्रामपंचायतीने अक्षरशः किरकोळ तक्रार म्हणून दुर्लक्ष केले. प्रश्न पडतो, ग्रामपंचायतीसाठी आरोग्य ही प्राथमिकता नाही का, की विकास फक्त कागदावरच असतो? स्वच्छ भारत मिशन कुठं झोपलंय? मोठमोठे फ्लेक्स लावून घोषणाबाजी करून शंभर टक्के स्वच्छता दाखवली जाते, पण जमिनीवर वास्तव्य काय? सांडपाण्यात बुडालेली वाट, दुर्गंधीनं भरलेली हवा आणि त्यात त्रासलेली जनता, हे आहे खरे चित्र. या सगळ्यावर शासनाचे, जिल्हा प्रशासनाचे आणि ग्रामपंचायतीचे डोळे बंद आहेत का? खरंच विचार करावा लागेल. जर एखादा शासकीय अधिकारी अशा रस्त्यावरून रोज यावा लागला असता तर काय त्यांनाही दुर्लक्ष केलं असतं? जर एखाद्या पुढाऱ्याचं घर अशा घाणीच्या रस्त्यावर असतं तर त्यानं सुधारण्याचा निर्णय घेतला नसता का? गावकऱ्यांच्या डोळ्यात आज राग आहे, हतबलता आहे आणि एक आग आहे. आम्ही कुठल्याही राजकीय प्रचाराला बळी पडणार नाही, आता आम्हाला आमचा हक्क हवाय असं ठणकावून सांगणाऱ्या महिलांच्या डोळ्यात अश्रू होते. ते अश्रू अपमानाचे होते, वेदनेचे होते. अनेक प्रश्न आज ग्रामपंचायतीच्या दिशेनं झेपावत आहे. इतकी तक्रार करूनही नाली का नाही बांधली गेली? निधी गेला तरी कुठे? तो वाटण्यात आला का? आरोग्याच्या संकटाकडे दुर्लक्ष करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई होणार की नाही? ग्रामविकासाचा नारा फक्त मतांसाठी होता का? नागरिकांनी आता स्पष्ट इशारा दिला आहे, जर काही दिवसात नालीचं काम सुरू झालं नाही तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन छेडलं जाईल. ही लढाई फक्त स्वच्छतेची नाही, ही लढाई जगण्याच्या मूलभूत अधिकारांसाठी आहे आणि आता गावकरी मागे हटणार नाही. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदा गवळी, गोंदिया.
काय नाव सांगा तुमचं.
अ, माझे नाव हिता शैलेश जांभूळकर.
कुठं राहता तुम्ही?
मी घोटीला.
घोटीलाच. हा जो सांडपाणी आहे, ह्या सांडपाण्याचा तुम्हाला नेमका काय त्रास आहे आणि तुमच्या घरासमोर हा सांडपाणी जात असते का?
हां. हो, हा नेहमीच आमच्या घरासमोरून सांडपाणी जात असते आणि याच्यापासून कसं आहे, आमच्या घरी लहान मुलं आहेत किंवा आजूबाजूच्या वस वास्तव्यात पण लहान पोरं आहेत, त्यांनाही त्रास होते, बिमारी होण्याची शक्यता आहे. तसेच याच्यात डास वगैरे निर्माण झाले त्याच्यामुळे आणि दुर्गंध पण येतो या पाण्याचा, त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो आहे.
ग्रामपंचायतचं काय म्हणणं आहे ह्या संदर्भात?
त्या संदर्भात त्यांचं म्हणणं आहे की ते तीनदा येऊन गेले इथं, म्हणजे सलग तीन वर्षे इथे नाली शांसन झाली, तरी पण ते काही लोकांना घाबरून ह्या नालीच्या म्हणजे बांधकाम सुरू केलं नाही त्यांनी आतापर्यंत. ते आले आणि तीनदा असे काही मोजमापं करून निघून गेले, पण तो अजूनही त्यांनी काम सुरू केलेलं नाही.
तर आता तुमची अं, नालीची निर्मिती व्ह- व्हायला पाहिजे अशी तुमची मागणी?
हो हो, आमची मागणी आहे शंभर टक्के नाली इथून झाल्याच पाहिजे.
आपला परिचय सांगा.
शैलेश दुलचंद जांभूळकर.
तर हा जो सांडपाणी आहे, तुमच्या मागं आहे जो सांडपाणी, याचा नेमकं अं, तुम्हाला काय त्रास आहे?
हा. आम्हाला क- त्रास म्हणजे हे आमचे घर, आमचं कुटुंब पहिलं कमी होता, आता कुटुंब वाढला. वाढला म्हणजे अठरा लोक एका कुटुंबात आहेत आणि ग्रामपंचायत कसं असते, दोन घरांसाठी नाली बनवते आणि आमची इथं अठरा अठरा लोकांचा परिवार असते आणि चार घरं आहेत याच्यात. तर चार घरांच्या वास्तव्याच्या माध्यमातून गव्हर्मेंटने तीनदा इथं नाली सँक्शन केलं होतं, पण काही अं, त्याला का म्हणतो बाबा, जे विरोधी लोक नाही का, विरोधी लोकांच्यामुळे ते करत नाही. तर मी त्यांना सरपंचाला आणि ग्रामपंचायत सचिवाला विचारलो की भाई तुम्ही का करत नाही नालीचं बांधकाम? तर म्हणजे ते नाही म्हणत. तर म्हणलो त्यांच्या हिशोबाने चालते का म्हणलं ग्रामपंचायत, का त्याच्या घरून चालते म्हणलो ग्रामपंचायत? असं त्यांना सचिवांना सरपंचाला बोललो, तर सर करतो करतो म्हणत होते ते, अजून त्यांनी काही याच्या सुरुवात केली नाही. आणि याचं पहिले मी मुख्यमंत्र्याला सुद्धा मी ऑनलाईन रिपोर्ट केलं होतं या का नाली बांधकामविषयी.
आता तुमची नेमकी काय मागणी आहे या-
मग आम आपली काही मागणी नाही, फक्त आपलं आपली हे इच्छा आहे की बा इथून नाली बनलं पाहिजे. कसं सामान्य स- इथून अ, कमसे कम हजारो लोक ये जा करतात ह्या रस्त्यावरून.
काय अडचण आहे सांडपाण्यापासून तुम्हाला?
सांडपाण्यापासून कसं आहे, चांगलं वाटत नाही जे इथून जाणं. सांडपाण्यापासून नाही का त्रास होते लोकांना.
काही रोग होऊ शकते.
हो हो, शंभर टक्के ते तर दिसणारच आहेत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.